या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून प्रवासी विमानसेवा कधी सुरू होईल याची उत्सुकता सोलापूरकरांना लागली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रीय महामार्ग विभागाची खूप मोठी कामे करणाऱ्या सोलापुरातील एव्हरेस्ट इन्फ्रा या कंपनीला Solapur विमानतळावरील 49 कोटींची कामे करण्याचा ठेका मंजूर झाला आहे. त्यामुळे काम युद्धपातळीवर सुरू आहे. खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबत आढावा घेतला. 2100 मीटर रनवेचे काम सुरू असून त्यातील 1 किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत विमानतळाची नवीन सुरक्षा भिंत देखील पूर्ण होईल. विमानतळाच्या जुन्या इमारतीचे विस्तारीकरण तसेच प्रवाशांसाठीची वेटिंग रूम हे काम देखील पूर्ण झाले आहे. पिण्याचे पाणी, ड्रेनेज आणि अग्निशामक केंद्र यासाठी Solapur महापालिकेने तातडीने काम करण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फेब्रुवारी अखेरीस होणाऱ्या दौऱ्यात सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी सोलापूरकरांना टेक ऑफची संधी आहे हे नक्की. ऑनलाईन टास्कच्या माध्यमातून अक्कलकोट तालुक्यातील चिंचोली गावच्या गुरुशांत कलंबडी या कॉम्प्युटर इंजिनियरला घालण्यात आला तब्बल 60 लाखांचा गंडा. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवनच्या उड्डाणपुलासाठी 50 मिळकती होणार बाधित, त्यासाठी 25 कोटींची भूसंपादनाची रक्कम करण्यात आली निश्चित. सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेला गुरुवारी शेटेवाड्यात योगदंडाची पूजा करून होणार प्रारंभ आणि रविवारी होणार अक्षता सोहळा. 19 आणि 20 जानेवारी रोजी शरद पवार सोलापुरात. मंगळवेढ्यातील काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष शिवाजी काळुंगे तसेच काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांचे 75व्या वाढदिवसानिमित्त होणार सत्कार. तर 20 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला मेळाव्याचे आयोजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह त्यांच्या गटातील 16 आमदारांच्या अपात्रतेचा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार उद्या निर्णय, तर्कवितर्क सुरू.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात.
फॅमिलीसह दर्शन द्या. कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
सोलापुरात मंगळवारी सकाळी काही भागात झाला रिमझिम पाऊस. ढगाळ वातावरण, थंडीची तीव्रता झाली कमी. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर 20 जानेवारी रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिल्यावर ओबीसींनी देखील त्याच दिवशी त्याच मैदानावर आंदोलन करण्याचा दिला इशारा. शरद पवारांनी वय झाल्यामुळे थांबावे असा अजित पवारांनी सल्ला दिल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनीही मारले टोमणे, म्हणाल्या 65 वर्षांचे अजितदादा देखील म्हातारेच. मुंबईकरांना नाहक त्रास होऊ नये यासाठी हेमंत पाटील यांनी मनोज जरांगेंच्या विरोधात हायकोर्टात दाखल केली याचिका. लोकसभा निवडणुकीसाठी आमदार प्रणिती शिंदे रावेर लोकसभेच्या तर मुरुमचे बसवराज पाटील सोलापूरचे निरीक्षक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी मालदीवच्या उच्चायुक्तांना भारताने बजावले समन्स. भारतीय पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणावर मालदीवच्या हॉटेल्सची बुकिंग करण्यात येत आहेत रद्द. ओबीसीचे नेते प्रकाश शेंडगे म्हणाले, मराठा समाजाकडे 10 लाख गाड्या असतील, आम्ही 2000 गाढवं आणि मेंढरं घेऊन मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार. अयोध्येतील 22 जानेवारीच्या सोहळ्यासाठी तब्बल 35,000 जवानांचा असणार बंदोबस्त. भारतीयांकडून बायकॉट मालदीव आणि चलो लक्षद्वीप हेच सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग. मोदींवर टीका केल्याचे मालदीवला महागात पडणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
राजस्थानातील करणपूर विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपने मंत्री केलेले सुरेंद्र पाल सिंह यांच्या काँग्रेसच्या रुपिंदर सिंह कुनूर यांनी केला तब्बल 11,000 मतांनी पराभव. शरद पवारांनी Maharashtra तील 10 लोकसभा मतदारसंघांचा घेतला आढावा. महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत आज दिल्लीत होणार महत्त्वाची बैठक. देशातील पहिल्या मुंबई अहमदाबाद या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी 100% झाले भूसंपादन. नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशनकडून आता कामाला मिळणार जोरदार गती. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे होणाऱ्या 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या 97व्या अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाचे उद्घाटन लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते होणार. भारताची कृषी निर्यात सध्या 50 अब्ज डॉलर इतकी असून ती 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलर नेण्याचे प्रयत्न.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जोगेश्वरी येथील भूखंड घोटाळा प्रकरणी उद्धव ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्यावर मंगळवारी सकाळी ईडीने टाकली धाड. राज्यावर अवकाळी पावसाचं संकट. कोकण, विदर्भासह अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता. बळीराजाची चिंता वाढली. आम्हाला अपात्र केलं तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊ, अनिल देसाईंनी सांगितला ठाकरेंचा प्लॅन बी. पश्चिम Maharashtra मराठवाड्याला मोठा दिलासा. पूर व्यवस्थापन प्रकल्पाला जागतिक बँकेची 2300 कोटींची मदत. 4 वेळा निवडून आलो पण मला मंत्रिपद नाही. पहिल्यांदाच निवडून आलेल्या संजय बनसोडेंना अजितदादांनी मंत्री केलं, आमदार विक्रम काळे यांचे मत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.